बँकेचा सगळा इतिहास त्यांनी सांगितला, प्रगतीची वाटचालही सांगितली. एक भाग फार महत्वाचा मुद्दाम सांगितलं पाहिजे. सहकारी बँकांसाठी नाबार्डकडून जे पारितोषिक दिलं जायचं, सलग सहा वर्ष ते पारितोषिक या बँकेला मिळालं आणि शेवटी नाबार्डने असं जाहीर केलं की आता स्पर्धेत दुसरी कुठली बँकच येत नाही, त्यामुळे आम्ही हे पारितोषिकच आता इथून पुढे बंद करतोय. हे एक वेगळं रेकॉर्ड बँकेचं आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आलेल्या सर्व मान्यवरांचं यानंतर या अमृत महोत्सवी सांगता सोहळ्याच्या निमित्तानं आपण स्वागत आणि सन्मान करणार आहोत. मी विनंती करतो, सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचा सन्मान माननीय खासदार आणि अध्यक्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक माना शाल, पुष्पगुच्छ, एक विशेष स्मृतिचिन्ह या निमित्ताने निर्माण केलेले आहे. याच्यावरती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची हातामध्ये कृषी रोपं घेतलेली प्रतिमा आहे आणि पुढे गाय वासरूची प्रतिमा आहे, कारण शेतकऱ्यांसाठी काम करणारी बँक आहे. आणि आनंदाचा भाग त्यातला असा आहे की दोनच दिवसांपूर्वी देशी गाईला राज्यमातेचा पुरस्कार शासनाने आता आणि त्याचं घोषणा केलेली आहे की इथून पुढे ती राज्यमाता असेल, तर ते स्मृतिचिन्ह दिलं जात आहे. यानंतर उत्पादन शुल्क मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे तसंच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराजजी देसाई यांचा सहकारी बँक यांनी करावा अशी विनंती.